बाबासाहेब नाईक दादा श्री पैसा फंड शेतकी सहकारी बँक लिमिटेड हुपरी आणि लोकसेवक आबा नाईक सार्वजनिक विश्वस्त निधी यांच्यामार्फत प्रतिवर्षीप्रमाणे देण्यात येणारे सहकार, उद्योग, समाजसेवा, शिक्षण, शेती, सहकारी संस्था इत्यादी क्षेत्रातील व्यक्ती व संस्था यांना दोन हजार पंचवीस सालचे पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. आदर्श सहकारी संस्था वारणा सहकारी बँक लिमिटेड वारणा, आदर्श समाजसेवी संस्था ज्येष्ठ नागरिक संघ हुपरी, आदर्श शेतकरी श्री अभिनंदन अजितकुमार सौंदते राहणार हुपरी, आदर्श कल्पक उद्योजक श्री प्रतापराव रघुनाथ इंगळे बेस्ट गार्मेंट गोकुळ शिरगाव कोल्हापूर, आदर्श शिक्षक श्री प्रकाश आप्पासाहेब काशीद राहणार कारदगा, विशेष वैद्यकीय सेवा पुरस्कार डॉक्टर श्री संदीप जनार्दन पाटील राजारामपुरी कोल्हापूर, पंचवीस वर्ष सेवाकाल पूर्ण झालेले सेवक श्री नाथाजी गणपती पाटील वसुली अधिकारी यांना श्री पैसा फंड बँकेचे संस्थापक कार्यकारी संचालक लोकसेवक आबा नाईक यांच्या सभेच्या स्मृतिदिनी व संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय एल वाय पाटील आबा यांचा बारावा स्मृतिदिन अशा संयुक्त सभा संदर्भामध्ये शनिवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक साडेतीन वाजता आमदार श्री अमोल महाडिक, माजी आमदार माननीय श्री प्रकाश आवाडे यांच्या अध्यक्षतेखाली हे पुरस्कार वितरण सोहळा यशवंत मंगल कार्यालय हुपरी या ठिकाणी संपन्न होणार आहे. तसेच शुक्रवार दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. हे रक्तदान शिबिर सिल्वर बॉईज ग्रुपच्या वतीनं आयोजित करण्यात आलं आहे, असे ग्रुपचे अध्यक्ष सुनील बारगे यांनी सांगितलं. ही सर्व माहिती बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे, उपाध्यक्ष शामराव गायकवाड, कार्यकारी संचालक शिवराज नाईक, ट्रस्टचे अध्यक्ष श्रीकांत नाईक, उपाध्यक्ष विजयकुमार पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बँकेचे सर्व संचालक, ट्रस्टचे सर्व विश्वस्त, अधिकारी वर्ग उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंकणे.